की पॉप्युलेशन व्हाई पेक्षा यू हॅव टू टे परफॉर्मन्स व्हाईज वी एअर ऑलरेडी गेटिंग हंड्रेड पर्सेंट एज्युकेशन फ्री हंड्रेड पर्सेंट न बाकी सगळे जे केलं तातून परफॉर्मन्स व्हाईज इन्सेंटिव्ह मिळतात स्टेटात मोटिवेशन मिळतं अ स्मॉल स्टेट लाईक लस कॅन बी अ मॉडल इफ सपोर्टेड इन डिफंट फॉर्म अर्ली देन लुकिंग एट पॉप्युलेशन आम्ही जरी वन पॉईंट फाय मिलियन पॉप्युलेशन नसले वी कॅन ऑलमोस्ट टू अलमोस्ट एन टाईम द टुरिस्ट वॉटिज युटिलाईजन अवर फेसिटीज प्री कोविड आणि पोस्ट कोविड चेंजीस जलले असा अफॉज एव्हरी पर्सन इज ट्रॅव्हलिंग ताज्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर जर स्पेंड वाढतं आम्ही आता मोडले जे तरी इन्कम मॉडल सगळं तयार जाता पण ताज्या खाती कॅपिटल स्पेंड करतात आपण सपोर्ट दिवचो इन टर्म्स ऑफ ओवरऑल गोवा एज अ क्रिएटीव कॅपिटल जर आपण नॉलेज ऑफ करू शकता ताज्या ताखी सपोर्ट करचं असे आयटी आणि टुरिझमच्या माध्यमातल्या ओवरऑल मागिल्ले असा वी आर द फर्स्ट टू टॉक अबाट द रिजन रेटिव्ह टुरिझम वी आर द फर्स्ट टॉक अबाट सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोज विद वर्ल्ड इज टॉपिंग गोवा इज ऑलरेडी सर्व इन गोई आणि जेव्हा ही इंडस्ट्री फुले वत पहिली महिनिंग आशिली कंट्रिब्युटिंग टू सेव्हटी पर्सेंट ऑफ द जीडीपी लाल हार्डली वन पर्सेंट टुरिझमचे सगळं घर आला आणि पॉलिटिकली गव्हर्मेंट मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना बिगस्ट चॅलेंज इज क्रिएटिंग न्यू इकनॉमिक व्हर्कल्स अँड एन्श्युरींग एप्लॉयमेंट सिन्स एव्हरीथि कॅनॉट बी एम्प्लॉयमेंट टू गव्हर्मेंट यू नीट टू क्रिएट एव्हिन्यूज ऑफ एम्प्लॉयमेंट तर इन्फ्रास्ट्रक्चर न्यू इन्फ्रास्ट्रक्चर मिळतात सो ताज्या खात्री फायनान्स कमिशनन ते स्टँडर्ड पॉप्युलेशनातून बाहेर सोडून ते पॉप्युलेशन पोळून डिसाइड करत ताज्यापेक्षा बाबा गो कसे विकसित खऱ्या अर्थान करून सपोर्ट करू शकता इन टर्म्स ऑफ गिविंग इन टर्म्स ऑफ व्हिरियस फॉर्म्स आणि नवे व्हर्टिकल्स बिल्डअप करू शकता इन टर्म्स ऑफ इकॉनॉमी आणि इन टर्म्स ऑफ एम्प्लॉयमेंट हा भर घालो जायचं खऱ्या तर विकसित जातले परंत हायस्ट परपिटल इनकम आणि आपण पण करता ना वी हॅव टू लुक एट कॅपिटल एक्सपेंडिचर करून कॅपिटलाकडे तिथे हेल्प करू शकता इन्फ्रास्ट्रक्चर इनक्रीज वीच कॅन अलाव टू हेव वॉट द न्यू टुरिस्ट वॉन्स वॉट द न्यू पीपल वॉन्स वॉट गोवन्स वॉन्ट आणि ताजे आम्ही क्लायमेट चेंज जेव्हा बाकीचे चॅलेंजीस येऊ लागल्या आता सी सेड आम्ही पहिले दर्या इरोड जेल्ला सॅन्ड इरोड जातो सेंड इरोडाक समज वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट निझाटर मॅनेजमेंट खरं सपोर्ट जाय पडतो To ensure that the coastline is saved and we are able to continue to live. the issues like labour we have already the money in the coffers, The guidelines certainly need to be changed. Certain reforms need to come in. Yeah, there are processes where central guidelines are respecting states to use the funds, whether state disaster or there are so that we are able to ensure that we get maximum benefit of the finance commissions uh, viewpoints as they visit every state. एम्बिशियस के मुख्यमंत्र्यांनी बऱ्यापेन सगळे पॉईंट्स घालले असा अँड वी आर ऑलवेज पॉझिटिव्ह तर तुमच्या हातून टुरिझम आणि हायटी आता तुम्ही म्हटले तुमच्या सेक्टरात किलो फायनान्स आम्ही मागले आता येता त्यांना उदयात हायटी जवळ जवळ तीन हजार सुमार मागल्या आणि आता टुरिझम जवळजवळ दीड दोन हजार मागले तर कितले मेटले त्यांना उदयू